सादर प्रणाम मित्रांनो, मी प्राध्यापक hriday chakradhar सम्यक विचार ऊर्जा या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे संवेदनशील हृदयापासून हार्दिक हार्दिक स्वागत करीत आहे. मित्रांनो, सम्यक विचार ऊर्जाद्वारा संचालित सम्यक काव्य ऊर्जा एपिसोड 266मध्ये पुन्हा एकदा आपले संवेदनशील हृदयापासून हार्दिक हार्दिक स्वागत करीत आहे. मित्रांनो, देशातील काही नेते विदेशात जातात आणि ते असं एक विधान करतात की त्या अर्धवट विधान ऐकून विदेशातील दंगली देशात भडकवतात आणि जे विदेशी असतात तेच अशी कामं करत असतात. जे आपल्या विरोधी पक्षाचे नेते राहुल गांधी यांनी म्हटलं होतं की आरक्षण संपायला पाहिजे, पण केव्हा? जेव्हा संपूर्ण म्हणजे घटकामध्ये जोपर्यंत आरक्षण मिळत नाही, जे दुर्बल आहेत त्यांना आरक्षण म्हणजे शेवटच्या घटकापर्यंत मिळायला पाहिजे आणि त्यानंतर संपायला पाहिजे. हे विधान अर्धवट ऐकून <clears throat> काही विध्वंसक त्याच्यावर दंगली पेटवतात की तो आरक्षण विरोधी आहे, परंतु पूर्ण वाक्यच ऐकत नाही. म्हणजे जसं महाभारतामध्ये म्हटलं जातं, अश्वत्थामा मेला, कोण मेला कोण मेला याचा गवागवा केला जातो, नरोवा कुंजरा म्हणतात. माणूस आहे की हत्ती आहे हे सांगितले जात नाही आणि नुसतं त्याच्यावर <clears throat> काय म्हणतात त्याला कलह माजविला जातो. <clears throat> आणि या कलहातून अनेक घटना घडत असतात. कोणाचे पुतळे जाळले जातात, जाळपोळ केल्या जाते, दंगली घडविले जातात, चौका चौकात विद्रूप वातावरण केलं जातं आणि देशामध्ये अशांती आणि अराजकता माजविल्या जाते. या संदर्भामध्ये मला एक गझल आठवली. त्या गझलेला शीर्षक आहे मुख्यमंत्री 61. ऐका. <clears throat> आरक्षणास आता घंटा दिवा कशाला, आरक्षणास आता घंटा दिवा कशाला, तू सांग मुख्यमंत्र्या उलटी हवा कशाला, आरक्षणास आता घंटा दिवा कशाला. जातीवरून लढते देशात अर्थनीती, जातीवरून लढते देशात अर्थनीती, धर्मातल्या नशेला दारू दवा कशाला, आरक्षणास आता घंटा दिवा कशाला. आरक्षणात मिळतो अधिकार जिंदगीचा, आरक्षणात मिळतो अधिकार जिंदगीचा, मागासलेपणाचा मग गवगवा कशाला? आरक्षणास आता घंटा दिवा कशाला? कामावरून केली लुटमार शोषितांची, कामावरून केली लुटमार शोषितांची, खाण्यास ती दलाली हा पाडवा कशाला? आरक्षणास आता घंटा दिवा कशाला? ऐकत विधान अर्धे करती धमाल दंगे, ऐकत विधान अर्धे करती धमाल दंगे, बेभान हिंसकांचा फतवा बेभान हिंसकांचा फतवा हवा कशाला? आरक्षणास आता घंटा दिवा कशाला? दडपून लोकशाही येते हुकुमशाही, दडपून लोकशाही येते हुकुमशाही, धर्मांध उत्सवाचा हा कारवा कशाला? आरक्षणास आता घंटा दिवा कशाला? राष्ट्रीय एकतेला द्या संविधान ऊर्जा, राष्ट्रीय एकतेला द्या संविधान ऊर्जा, सूर्या पुढे तमाचा, सूर्यास विषमतेचा का काजवा कशाला? आरक्षणास आता घंटा दिवा कशाला? तू सांग मुख्यमंत्र्या, उलटी हवा कशाला? मित्रांनो, मुख्यमंत्री 61 या व्हिडिओला जास्तीत जास्त संख्येने लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचविण्यासाठी हा व्हिडिओ फॉरवर्ड करा. आपण जर सम्यक विचार ऊर्जा हे यूट्यूब चॅनल पहिल्यांदा बघत असाल तर याला सबस्क्राईब अवश्य करा. कॉमेंट्स बॉक्सवर आपल्या महत्त्वाच्या नोंदी, महत्त्वाचा विचार, महत्त्वाचा मशवरा, महत्त्वाच्या कल्पना, महत्त्वाच्या सुधारणा, महत्त्वाच्या योजना आम्हाला अवश्य कळवा. आम्ही आपल्या सुधारणांचं जरूर पालन करू. आपण हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल आपल्या सर्वांचे आभार. धन्यवाद. जय भीम, जय संविधान, नमो बुद्धाय.